येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामधील धनगर समाजाच्या वतीनं जालना येथे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे सतरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेत. आज सव्वीस सप्टेंबर रोजी त्यांच्या आंदोलनाचा दहावा दिवस आहे. अन्न पाण्या वाचून दहावा दिवस त्यांची प्रकृती नाजूक बनलेली आहे आणि परवाच्या दिवशी जालना येथे धनगर समाजाचा विराट महामोर्चा झाला याच मागणीसाठी. त्या ठिकाणी महाराष्ट्रातून तीस लाख लोक गोळा झालेले होते आणि धनगर समाजाचं पिवळं वादळ संपूर्ण जालना शहरामध्ये त्या ठिकाणी दिसून आलं. त्याची नोंद अख्ख्या भारत देशाला घ्यावी लागली. अशी सिच्युएशन असताना त्या दिवशी दीपकभाऊ बोराडे यांनी आपल्या भाषणामध्ये सरकारला इशारा दिला की तात्काळ आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा. दोन ओळीचा जी आर काढून धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होऊ शकते, कारण तो मूळचा घटनेतला अधिकार आहे, घटनेमध्ये त्याची नोंद आहे. धनगड ही जी नोंद आहे ती धनगर समाजासाठीची आहे. राष्ट्रपती कोणत्याही अस्तित्वहीन जमातीला आरक्षण देऊ शकत नाहीत. मग धनगड या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नसताना राष्ट्रपती काय कसे काय ऑर्डर करू शकतात धनगरांना आरक्षण द्यायची? त्यामुळे ती जी नोंद आहे ती धनगर समाजासाठीची नोंद आहे. आणि एकोणीसशे छप्पन्न पूर्वी संपूर्ण देशभरामध्ये जेवढे म्हणून शासकीय पुरावे आहेत किंवा जेवढे म्हणून गॅजेट आहेत, दप्तर आहे, त्या दरबारी त्या ठिकाणी कुठेही धनगड अशी नोंद नाही. परंतु एकोणीसशे छप्पन नंतर काका कालेलकरांच्या आयोगानंतर त्याच्यामध्ये धनगर शब्दाऐवजी धनगड लिहिलं गेलं आणि म्हणून धनगर समाज तेव्हापासून या आरक्षणापासून वंचित आहे. डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण घटनेमध्ये दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या जातनिहाय तक्त्यामध्ये क्रमांक छत्तीस वर धनगर अशी स्पष्ट नोंद आहे, ती धनगर समाजाच्या आरक्षणाचीच नोंद आहे. आणि म्हणून एक दोन चार वळीचा जी आर महाराष्ट्र शासनाने काढायचा आहे की या राज्यामध्ये धनगर अस्तित्वात नसून जी सूची क्रमांक छत्तीस वर नोंद आहे ती धनगरासाठीच आहे. त्यामुळे धनगर समाजाला आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे आणि तशी प्रमाणपत्र तहसीलदारांनी द्यायला पाहिजेत, अशा प्रकारची मागणी ही धनगर समाजाची आहे.
आणि म्हणून दीपकभाऊ बोराडे यांनी त्या दिवशी आपल्या सरकारला इशारा देताना सांगितलं होतं की आता तुम्ही आमचा विचार करा, अन्यथा धनगर समाजाचं वादळ आता थांबणार नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सव्वीस सप्टेंबरला प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुका तहसीलदार कार्यालयावरती धरणे धरून त्यांना निवेदन द्यायचं होतं. तो कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे आणि आपण त्या ठिकाणी निवेदन आता तहसीलदारांना दिलेलं आहे. या हम्म
अद्यापर्यंत शासन कोणत्याही आंदोलनाची दखल घेताना दिसून येत.
खरं आहे, महाराष्ट्रातले जे प्रमुख राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट, त्याच्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी दोन्हीही, आणि हे सगळेचे सगळे पक्ष धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विरुद्ध आहेत. वर्ण वर्ण निवेदन द्यायचं, पाठिंबा द्यायचा, आम्ही तुमच्या बाजूने म्हणायचं, पण आतनं खेळ्या करायच्या हे गेले आम्ही पासष्ट वर्ष झालं बघतोय. आणि म्हणून आमचा सगळ्यांवर राग आहे, एकावर नाही की ह्या अमक्या नाही, सगळ्यांनीच आम्हाला आश्वासन दिलीत. देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा चौदा साली आम्हाला निवडून द्या, आम्हाला सत्तेत बसवा, आठ दिवसात पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचं आरक्षण लागू करतो, अशा प्रकारचा लेखी वचननामा दिलाय. परंतु त्याची अंमलबजावणी अद्याप नाही. साडेसात वर्ष झाली त्यांचं सरकार आहे, एका दहा वर्षातले साडेसात वर्ष त्यांची आणि पुन्हा अडीच वर्ष महायुतीचं, आपलं सॉरी महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांनीही नाही दिलं. त्याच्या अगोदर काँग्रेस पंचेचाळीस वर्ष सत्ते सत्तेत होती, त्यांना वारंवार मागितलेलं आहे, त्यांनीही दिलेलं नाही. धनगर समाजाचे चोवीस आमदार होतील उद्याच्याला एस टी मध्ये आरक्षण मिळाल्यास आणि चार खासदार होतील, धनगर समाज हा सत्तेचा वाटेकरी होईल. आणि म्हणून या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध केला जातो.
तर आता सध्या ओबीसी वर्सेस मराठा असा वाद निर्माण करण्याचं कुठंतरी लक्षण दिसून येत होतं, परंतु आता कुठंतरी एस टी आणि ओबीसी यामध्ये कुठंतरी आता धनगर समाजातला वाद दिसून येतो.
नाही, विषय असा आहे की धनगर समाजाला आरक्षण आहे का तर आहे, कुठं कुठं कसं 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 आरक्षण आहे तर केंद्रामध्ये आम्हाला ओबीसी मध्ये, आम्ही राज्यामध्ये घटनेचं जे आहे ते आम्हाला एस टीच आहे, अनुसूचित जमातीचं, आणि प्रत्यक्षामध्ये आम्हाला लाभ ओबीसी मध्ये. म्हणजे आज आम्ही जर जेवायला बसलो तर ताटामध्ये आपल्याला काय भाजी भाकरी चपाती काय कांदा लिंबू काय असेल ते असतं, तसं आजच्या ताटामध्ये आमचं ओबीसीच आहे. त्यामुळे ओबीसीची काही मंडळी आमच्या समाजाची या ओबीसीच्या आरक्षणामध्ये आपली भूमिका बजावताना दिसत आहेत. आमचं काय म्हणणं आहे, आमच्या ताटातलं तर आहेच आहे, त्याचा विषय काय तो चाललेला तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पण आम्हाला घटनेने दिलेलं द्या.
म्हणून काय लोकांना असं वाटू शकतं की अरे ही ओबीसीच्या काही लोक यांची विरोध करतायत, ओबीसी मध्ये मराठा समाज आला म्हणून इकडे एसटीचं आरक्षण मागतायत. मूळ मागणी आमची आहे ती अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची आहे, परंतु जे ताटातलं आहे ते वाचवायसाठी पण काही लोक प्रयत्न करतात. हा फरक आहे त्यातला.
आपल्या आंदोलनाची सरकार दखल घेईल?
शंभर टक्के सरकारला दखल घ्यावी लागेल, कारण आपल्या सगळ्यासमोर एक इतिहास, इतिहासाने नव्हे सगळ्या जगाने नोंद घ्यावी असं मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखालचं आंदोलन आपण बघितलंय. आणि मुंबईमध्ये जो काय त्यांच्या आंदोलनाने धग निर्माण केली, त्या धगीचे चटके सरकारला बसले आणि त्यांना मराठा समाजाच्या आंदोलनाचा जी आर काढावा लागला आरक्षणाचा. तसं धनगर समाज दोन नंबरचा आहे, दोन सव्वा दोन कोटी धनगर समाज आहे या महाराष्ट्रामध्ये. आता ह्या सुद्धा पेटलाय, तर तुम्ही सामूहिक ध्वजा म्हणजे सामाजिक ध्वजाभाव, त्याला सोशल डिस्क्रिमिनेशन जे म्हणतो ते कुणी कुठल्याही सरकारनं सरकारने करायचं नाही. तुम्ही शपथविधी घेताना सगळ्याला समान न्याय द्यायची भूमिका घेतलेली असती, मग तुम्ही आता धनगर समाजाचं आरक्षण लागू करा, ही आमची भूमिका आहे. म्हणजे केवळ मराठाने आंदोलन, मराठा समाजाने आंदोलन केलं म्हणून नाही, मूळच आमची खूप वर्षापासूनची मागणी, तीच मागणी आम्ही लावून धरलेली आहे.
आज करमाळा येथे आपले सर्व धनगर समाजातील सर्व बांधव माननीय श्री जालना येथे उपोषणाला बसलेले दीपक बोराडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तालुक्यातील सर्व समाज येथे उपस्थित आहेत की जे समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजातून पाठिंबा मिळत आहे आणि त्या आरक्षणाला एक त्यांचा बांधव म्हणून मी या ठिकाणी पाठिंबा देत आहे.
आज करमाळा येथे सकल धनगर समाजाच्या वतीनं एस टीमध्ये समाविष्ट होऊन त्यांना न्याय मिळावा, अंमलबजावणी व्हावी यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
अंमलबजावणी अंमलबजावणी
खरोखर या ठिकाणी जसं मराठा समाजाला न्याय देण्यासाठी एक सर्वसामान्य कुटुंबातून मनोजदादा जरांगे यांनी मराठा समाजाला न्याय दिला, त्याच पद्धतीने या ठिकाणी धनगर समाजाला न्याय देण्यासाठी दीपक भाऊ बोराटे म्हणून आज धनगर समाजाची एक आशा पल्लवित करण्यासाठी आज दहावा दिवस आहेत की त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आताच या ठिकाणी आपण विचारलं की बाबा ओबीसी आणि मराठा वाद, या ठिकाणी आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी सांगतो की आमच्या समाजामध्ये कुठला वाद नाहीये, परंतु सत्तेवरती जी लोक बसलेली आहेत त्यांना या ठिकाणी असं घडून आणायचं की बाबा धनगर आणि मराठा समाजाचा जर वाद लागला तर त्यात आपली पोळी भाजून निघू शकते.
परंतु या ठिकाणी जे महाराष्ट्रातली जनता आहे ते मग मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेनुसार प्रत्येकाला ज्याचा त्याचा न्याय मिळाला पाहिजे ह्या मताचे आम्ही या ठिकाणी आहोत. आमच्या करमाळा तालुक्यामध्ये धनगर आणि मराठा समाज हा वाद कधी होणार नाही. परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे की काल दीपक भाऊ बोराडेंनी ज्या वेळेस त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की मराठा समाजासाठी एका जातीसाठी एक मनोजदादा जरांगे नावाचा लढव्या त्या ठिकाणी लढत होता, त्याला यश आलं, तुम्ही त्याला नाव न ठेवता आपण या ठिकाणी भांडलं पाहिजे, आपण आपल्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो. म्हणून या ठिकाणी दीपक भाऊ बोराडेंचं मी खरोखर या ठिकाणी आभार मानतो की जी मूळ मागणी होती त्या मूळ मागणीला त्यांनी त्या ठिकाणी हात घातलेला आहे. सत्ताधाऱ्यांनी बऱ्यापैकी हा वाद कुठेतरी चिघळावा म्हणून हे प्रकरण पुढे आणलं होतं, परंतु या ठिकाणी दीपक भाऊ सारखे जे काही तज्ज्ञ आहेत त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी बरोबर मुद्द्यावर ते त्या ठिकाणी बोट ठेवलेला आहे. मी या ठिकाणी अजून आणखीन एकदा सांगतो की आमच्या करमाळा तालुका मराठा सकल समाजाच्या वतीनं, करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या आजच्या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा जाहीर करतो.
दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि दीपक भाऊंच्या उपोषणा उपोषणासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज सकल धनगर समाज करमाळा तालुका यांच्या वतीनं दीपक भाऊंच्या आदेशानं आज या ठिकाणी करमाळा तहसीलवरती धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मी सरकारला फक्त एवढंच सांगेन की देवाभाऊ तुम्हाला मुंबई धनगरांनी धावली, मग मुंबईत तुम्हाला राहायचं का नाही राहायचं हे तुम्ही जर धनगरांना दिलेला शब्द पाळला तर तुम्ही इथून पुढे मुंबईत राहता, अन्यथा महाराष्ट्रात जर महाराष्ट्र जर पेटला, दीपक भाऊंच्या जर जीविताला काय बरं वाईट झालं आणि जर महाराष्ट्र जर पेटला तर अख्खी जबाबदारी ही तुमच्या महाराष्ट्र शासनावर राहील. तिथून पुढच्या काळामध्ये तुम्ही जेवढं लवकरात लवकर S T Dhangar S T आरक्षणाची अंमलबजावणी करतान तेवढं तुमच्या फायद्याचं राहील, अन्यथा इथून पुढं महाराष्ट्रातला धनगर तरुण हा आता इथून पुढं शांत बसणार नाही अशी मी त्यांना या ठिकाणी सूचना वजा विनंती करतो. आणि त्यांना एकच सांगेन की जर महा महाराष्ट्राने आतापर्यंत धनगर समाजाची शांत आणि संयमी आंदोलनं बघितलेली आहेत, परंतु इथून पुढच्या काळामध्ये धनगर समाजाचा तुम्ही संयम बघू नये, त्यांचा तुम्ही अंत बघू नये, अन्यथा महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यत असं आंदोलन करण्यासाठी इथून पुढं धनगर समाज बांधवातले तरुण तयार झालेले आहेत. त्यामुळं वेळीच या आंदोलनाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने ताबडतोब या ठिकाणी धनगर एस टी आरक्षणाचा जी आर काढून धनगर समाजाला लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा त्याचे परिणाम सुद्धा भोगायला महाराष्ट्र शासनाने तयार राहावं. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय मल्हार.
सध्या आमच्या धनगर समाजातील मल्हार योद्धे दीपकभाऊ बोराडे गेली दहा दिवसापासून कुठल्याही अन्न पाण्याचा त्याग करून आमच्या धनगर समाजातील लेकराच्या भविष्यासाठी दहा दिवस जालना येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. परवा जालना येथे ना भूतो ना भविष्य असा प्रचंड पाच सहा लाखाचा समुदाय असलेला मोर्चा त्या ठिकाणी झाला आणि दीपकभाऊच्या आदेशानुसार आज प्रत्येक महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याचा निर्णय दीपक भाऊ यांनी घेतला आणि त्याच अनुषंगाने आज करमाळा तहसील येथे सकल धनगर समाज करमाळा तालुक्याच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन झालं. मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या नम्रपणे विनंती करतो, त्यांनी दोन हजार चौदा साली बारामती येथे येऊन धनगर समाजाला एस टीत पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असे बोलले होते. माननीय देवेंद्र भाऊ, तुम्ही शंभर बैठका कॅबिनेट झाल्यात, दोनदा मुख्यमंत्री झालात, एकदा उपमुख्यमंत्री झालात, तरी देखील तुमचा धनगर एस टी आरक्षणाचा अभ्यास तुम्ही का केला नाही आणि आमच्या मागणी मागणीला जाणून बुजून तुम्ही टाळताय का? नसलं द्यायचं तर नाही म्हणून सांगा, तुम्ही शब्द दिला असं खोटा दिला म्हणून तरी जाहीर करा. आमच्या धनगर समाजाची फसवणूक करू नका. आमची तुम्हाला नम्र विनंती, आमच्या लेकरांच्या भविष्याचा भविष्य भविष्याशी समाजाच्या भविष्याशी तुम्ही खिलवाड करू नका. आमची जी मूळ मागणी एस टी आरक्षणाची, आमची नव्याने मागणी ना, आमची फक्त अंमलबजावणीची मागणी ती लवकरात लवकर करावी आणि आमच्या दीपक भाऊंच्या बोराडे यांच्या आमरण उपोषणाचा जेव्हा जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत द्या. त्यांनी सांगितलंय, माझा माझा जोपर्यंत ज्या दिवशी माझा जीव संपल त्या दिवशी त्या दिवशी अख्खा महाराष्ट्रभर पेटल, महाराष्ट्रभर तांडव होईल, नेपाळसारखं तांडव होईल. त्यामुळं दीपक फडणवीस साहेबांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, आमच्या दीपक भाऊच्या मना जेव्हा जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत आमच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवा ही नम्रपणे सकल धनगर समाजाच्या करत आहे.
का या ठिकाणी धरणे आंदोलन धनगर समाजाने घेतलं आहे आणि त्या समाजाला ती एक त्यांचा गैरसमज निघावं, कारण साडेचारशे वर्षापूर्वीच राजे शिवछत्रपती यांनी सर्वांना सगळं काही जवळ घेतलं.
दादा एक.
मराठा आणि धनगर आणि एस टी आणि ओबीसी इथं आपल्या करमाळा तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात मिळत, कारण राजांनी ती पहिलेच दाखवून दिली आपल्याला चारशे वर्ष पूर्ण झाली. मला एकच म्हणायचं, जरांगे पाटलांनी उपोषण केलं, एवढी आली तेवढी आली, ती पण आपलीच होती, त्याच्यात बी ओबीसीच होती आणि त्यांचा सपोर्ट आपल्याला भरपूर आहे. कारण मला मुख्यमंत्री साहेबांना एकच सांगायचं आहे की प्रत्येक जणांना ही पाळी देऊ नका. की आज मराठा समाजाने आंदोलन केलं, जरांगे पाटलांनी केलं, उद्या धनगर समाज करतात, उद्या एस टीचं करतात, एस सी करतात, ही पाळी काही येऊ देऊ नका, तुरंत ह्यांना न्याय द्या.